Dada Kondke हे विनोदातलं एक फार मोठं नाव आणि आत्ता जी मी घटना सांगत आहे त्याचा संबंध अर्थात कुणाल कामराशी सुद्धा आहे. एकोणीसशे एकोणसत्तर साली Dada Kondke विच्छा माझी पुरी करा असं एक वगनाट्य सादर करायचे आणि त्याच्यामध्ये अनेक राजकीय व्यक्तींवर व्यंगोक्ती असायची. कोणीही त्यांच्या विरुद्ध त्या काळात जे कोणी समाजवादी, काँग्रेसी, डाव्या विचारसरणीचे नेते होते, कोणीही त्यांच्यावर काहीही कारवाई, कोर्टात जातो वगैरे धमकी दिल्याचा सुद्धा रेफरन्स नाही. शिवसेनेची सुद्धा स्थापना त्याच्या आधीच झालेली होती. त्याच्यातला मी एक वाचलेला प्रसंग सांगतो. विच्छा माझी पुरी करामध्ये Dada Kondke असं एक विधान म्हणतात की आपल्या आपल्या सहकार्याला उद्देशून की अरे मंगळावर मानव वस्ती नाहीये. आता हा जेव्हा प्रसंग सांगितलेला, हा जेव्हा प्रयोग होत होता तेव्हा समोर प्रेक्षागारात तेव्हाचे अर्थमंत्री यशवंतराव चव्हाण अगदी पहिल्या लाईनीत बसलेले. Dada Kondke म्हण दादा कोंडकेंना असं विचारलं जातं की मंगळावर मानवी वस्ती आहे का? दादा म्हणतात नाही, बिलकुल नाही. कशावरून? असते तर आपले अर्थमंत्री तिथे सुद्धा मदत मागायला गेले असते. आणि जे मी वाचलंय त्याच्या पुढचं असं आहे की या व्यंगोक्तीवर यशवंतराव सुद्धा खळाळून हसले, त्यांनी दाद दिली. तो काळ एक असा होता, एफ डी आयच्या आधीचा, भारताची एक थोडीशी काहीशी पुअर कंट्री म्हणून जी काही परिस्थिती होती त्या काळात मदत ही अशा प्रकारे मिळत होती आपल्याला सगळ्यांना ती पाठ. पण त्यात कोणीही त्यांच्यावर कारवाईचा प्रश्न नाही आला. आज आपण धरूया, आज कामरा कामरांनी जे काही काव्यात्मक विडंबन केलेलं आहे त्याच्यामध्ये आणि दादा कोंडकेंनी केलेल्या आहेत त्या व्यंगोक्तीमध्ये तसं पाहिलं तर सिमिलॅरिटीच आहे. जे दिसतंय ते आम्ही म्हटलेलं आहे, त्याला तुम्ही दाद द्या. पुन्हा नेहमीच एक वाक्य सांगतो, हा नॉर्थ कोरिया हा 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 उत्तर कोरियाचा किमच्या अधिपत्याखाली असलेला देश नाही ज्याच्यामध्ये तुम्ही आज माझ्या आजोबांचा आजोबांची डेथ ॲनिव्हर्सरी आहे त्या दिवशी तुम्ही हसलात तर आम्ही तुमच्यावर कारवाई करू. किंवा एखाद्या क्रिमिनलला जेव्हा मारलं जातं तेव्हा त्याचे नातेवाईक समोर उभे असतात आणि त्यांना रडण्याची सुद्धा मुभा नसते. अशा काही विचित्र गोष्टी ज्या माझ्या वाचनात आलेल्या आहेत. सो आम्ही अशा देशात राहत नाही. नेहरूंनी गांधींनी ज्याचा पाया रचला, नेहरूंनी लोकशाही दिली, गांधींनी ज्याचा पाया रचला, अशा लोकशाहीवादी, संसदीय लोकशाहीवादी भारतात आहोत. त्यामुळे अशा कॉमेंट्स, अशा व्यंगोक्ती अगदी कोणाच्याही पासून आम्ही करतो, आम्ही तो एन्जॉय करतो, त्याच्यामध्ये उपमर्द करण्याचा प्रश्न नसतो. एक निखळ विनोद समजा कोणाला बोचलं तरी पण त्याच्यावर लगेच केस करा, हा देशद्रोही आहे असंही म्हणण्याचा प्रश्न नसतो. हे आजकाल काय होत आहे?
एखादी कॉमेंट केली म्हणून तुम्ही देशद्रोही बनता, एकदम आम्ही तुमच्यावर केसच टाकतो आणि मग तुम्हाला विमान विमान कंपन्यांनी बॅन केलं, तुम्ही नरेंद्र मोदींबद्दल हे म्हटलं, तुम्ही त्या जजबद्दल ते म्हटलं. याच्या आधी सोनिया गांधींच्या पासून तमाम विरोधी पक्षनेत्यांपर्यंत आपल्याकडून काय काय विधानं झाली आहेत. स्वतः नरेंद्र मोदी सोनिया, राहुल, प्रियंका यांना एस आर पी ब्रिगेड म्हणायचे, हे मी स्वतः ऐकलेलं आहे आणि कव्हर केलेलं आहे, रिपोर्टिंग केलेलं आहे. हे सगळं तुम्हाला चालतं, पण एखाद्या satire लिहिणाऱ्या कवीनी एक बांद्रा ते अंधेरी या भागातल्या उच्चभ्रू अशा एका सोसायटी करता जे काही इंग्लिश आणि हिंदी मिश्रित, ज्याच्यात काही फार काही थोड्याफार प्रमाणात चलतीतल्या शिव्यांचाही भ भडीमार आहे, असा बेस असलेल्या काही कॉमेंट्स केल्या तर त्या तुम्हाला इतक्या लागतात. आज यशवंतराव असते तर त्यांनी काय केलं असतं? उलट त्यांनी माझ्या दृष्टीने जशी दाद तेव्हा एकोणीसशे एकोणसत्तरला दादांना दिली तशीच दाद कदाचित आजही कुणाल कामराला दिली असती आणि त्याला सांगितलं असतं की होय, तुझे मायन्यूट ऑब्झर्वेशन केलेलं आहे. शेवटी आर के लक्ष्मण यांचं कार्टून म्हणजे सुद्धा काय, कार्टूनमध्ये सुद्धा तुम्हाला तुम्ही दुखावू शकता, तुम्ही दुखावू शकणार नाही का? हो, तुम्ही दुखावू शकता. पण आर के लक्ष्मण यांचं कार्टून हे सुद्धा शेवटी एक प्रकारचा एक प्रकारचा अशा अशा काही मुद्दे आहेत की जे तुम्हाला ज्याच्यावर तुम्हाला कुठेतरी पिन पॉईंट करावं असं वाटतं, ज्याच्यावर तुम्हाला बोट ठेवावं असं वाटतं, ज्याच्यावर तुम्हाला काही कॉमेंट करावीशी वाटते. त्या कॉमेंट कदाचित गुदगुल्या करतात, त्या कधी कदाचित चिमटे काढतात आणि त्याच्यात नुसतं कार्टून जन्माला येतं. मग त्या कार्टूनवरही तुम्ही बंधन आणणार का? म्हणजे मी काल विचारलेला प्रश्न की आम्ही जे काही करू ते योग्य आहे की अयोग्य आहे हे विचारण्याकडे करता आम्ही तुमच्याकडे यायचं का? म्हणून पुन्हा यशवंतरावांचं उदाहरण देऊन सांगतो, आज माझ्या दृष्टीने यशवंतराव असते तर कदाचित त्यांनी कदाचित काय त्यांनी कुणाल कामराची पाठ थोपटली असती आणि सांगितलं असतं वेल डन. इथे मात्र जरा वेगळं घडत आहे, इथे त्यांच्यासाठी एक प्रकारची प्रयत्न केले जातोय कुठेतरी कायद्याच्या कचाट्यात त्यांना पकडण्याचा, आणि हेच नेमकं चूक होत आहे. धन्यवाद.